जय भवानी. कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या कृपाआशीर्वादाने आपणास सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य, समृद्धी, चांगले आरोग्य लाभो. सर्व मनोकामना पूर्ण होत, सर्व अडीअडचणी दूर होत, हीच भवानी मातेचरणी प्रार्थना. आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सदानंदिता.
जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका.
वाळू मूळ माय रेणुका. नाहून धुहून आंघोळ होती गाई मुखात, रेशमाचा सोळा नेसुनी उभी रावळात. नाहून धुहून आंघोळ होती गाई मुखात, रेशमाचा सोळा नेसुनी उभी रावळात. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका. परडी हातात गाईच्या परडी हातात, नवखंडाचा करून जोगवा उभी रावळात. परडी हातात गाईच्या परडी हातात, नवखंडाचा करून जोगवा उभी रावळात. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका. पाणी कल्लुळात गांबा पाणी कल्लुळात, गाई मुखात नाहून आंबा बाल घाटात. पाणी कल्लुळात गांबा पाणी कल्लुळात, गाई मुखात नाहून आंबा बाल घाटात. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका. आंबे जोगवा घे, जोगवा घे ग सदा आनंद दे, भोळ्या भक्ताला आई आशीर्वाद दे.
तुझी लई बारी साडी, तुझ्या गळ्यामध्ये कवडी, आराधी बघू नको रागाना. तुळजापुराची अंबाबाई येईल बघ धावून, तुळजापुराची अंबाबाई येईल बघ धावून, तुळजापुराची अंबाबाई येईल बघ धावून.
तुळजापुराची अंबाबाई येईल बघ धावून, तुळजापुराची अंबाबाई येईल बघ धावून, तुळजापुराची अंबाबाई येईल बघ धावून.
आ तुला हिरवीगार साडी तुझ्या गळ्यामध्ये कवडी, तुला हिरवीगार साडी तुझ्या गळ्यामध्ये कवडी, आराधी बघू नको रागाना. तुळजापुराची अंबाबाई येईल बघ धावून, पुराची अंबाबाई येईल बघ धावून, तुळजापुराची अंबाबाई येईल बघ धावून.
तुळजापुराची अंबाबाई येईल बघ धावून.
झालं का?
सद्गुरु आदि नारायणी पूर्ण ब्रह्मसुप्रदायिनी आदिशक्ती अवताराची सरस्वती हृदय चरणी विडाळ्या अंबाबाई अम्बियनाथाची आई दीन भक्त इच्छिताशी शेष प्रसाद देई वासना जाडेवी फुले लाभ.
माझ्या देवीचा निराळा ताट, घाट शिळाला वळणाची वाट.
घाटशिळाला वळणाची वाट, घाटशिळाला वळणाची वाट,
माझ्या अंबाचा निराळा ताट, घाट शिळाला वळणाची वाट.
घाटशिळाला वळणाची वाट, घाटशिळाला वळणाची वाट.
आग जाऊया गाडीना आता पहिल्या या जोडीना, आग जाऊया जोडी.